टोकावडे पोलीस व शारदा विद्यालय यांच्या वतीनं टोकावडे नाक्यावर नशामुक्ती जनजागृती मोहीम राबवण्यात आली. टोकावडे पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक व शारदा विद्यालय मुख्याध्यापक गोबाडे सर यांच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांना व पोलीस कर्मचारी यांना घेऊन टोकावडे नाक्यावर नशामुक्ती जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, पोलीस नाईक उमेश मोंडुळा, पोलीस कर्मचारी सुखदेव चकोर, काळूराम घुटे, जगदीश पाथारे, नंदकुमार लाटे व शारदा विद्यालय येथील शिक्षक वर्ग उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.